छत्रपती संभाजीनगर विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात सर्वच मतदारसंघात यंदा मतदानाची वाढती टक्केवारी असताना औरंगाबाद पूर्व मतदारसंघात मात्र दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत सुमारे अडीच टक्के मतदान घटलंय. घटले घटलेल्या या मतदानाचा कोणाला फटका बसणार हे शनिवारी आता समजणार आहे. मतदारसंघातील तीनशे बावीस पैकी एकशे अठ्ठावन्न केंद्रांवर साठ ते पासष्ट टक्के मतदान झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. दोन हजार एकोणीसमध्ये या मतदारसंघात त्रेसष्ट पूर्णांक दोन टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चौदा साली साठ पूर्णांक त्रेसष्ट टक्के मतदान झालं. अडीच टक्क्यांनी मतदान घटलं. याचा अर्थ एकूण मतदानाच्या तुलनेत सुमारे अकरा हजार मतदान कमी झालं. मुस्लिम बहुल भागात सुमारे एकशे बावीस पैकी नव्वद मतदान केंद्रांवर साठ ते पंच्याहत्तर टक्के तर बत्तीस केंद्रांवर चाळीस ते साठ टक्के मतदान झालं. दुसरीकडे हिंदू आणि दलित बहुज बहुल भागातील सुमारे दोनशे पैकी आठ अडुसष्ट केंद्रांवरती साठ ते पंच्याहत्तर टक्के तर एकशे बत्तीस बूथवर साठ टक्क्यांच्या आत मतदान झालं. पूर्वमध्ये भाजपचे अतुल सावे, एम I एमचे इम्तियाज जलील, काँग्रेसचे लहू शेवाळे आणि वंचितचे अफसर खान, समाजवादी पार्टीचे डॉक्टर गफार कादरी यांच्यासह एकोणतीस उमेदवारांमध्ये लढत झाली असली तरी एम I am आणि भाजपमध्येच आता खरा सामना बघायला मिळणार आहे. एकूण तीन लाख चोपन्न हजार तीनशे तेहतीस मतदारांपैकी दोन लाख पंधरा हजार एकोणतीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एक लाख चौदा हजार एकशे चार पुरुष तर एक लाख एकशे एक नऊशे एकवीस महिला मतदारांनी मतदान केलं. एक लाख एकोणचाळीस हजार सहाशे चार मतदारांनी मतदानाला पाठ फिरवली. कैसर कॉलनीत केंद्र क्रमांक अडुसष्टमध्ये सर्वाधिक सत्याहत्तर पूर्णांक चोवीस टक्के मतदान झालं, तर एम जी एम संस्कार महाविद्यालयात सर्वात कमी सदोतीस पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदानाची नोंद झाली. या मतदारसंघातील मराठा समाजाचे मतदान कुणीकडे जाते याविषयी मोठी चर्चा होती. मतदारसंघात सुमारे अडोतीस ते बेचाळीस हजार मराठा मतदान आहे. यातील सुमारे चोवीस हजार मतदान झाल्याची चर्चा आहे. हे मतदान कुठे जातं यावर आता भाजपची भिस्त होती. वीस ते चाळीस वयोगटातील मराठा मतदारांमध्ये भाजपच्या विरोधात रोष सुरू होता. मात्र त्या पुढील वयाच्या मतदारांचे म मतदान मिळण्याचा भाजपचा दावा आहे. मराठा समाजाचे मतदान काँग्रेस, एम I am, Bhajap आणि नोटामध्ये विभागलं गेल्याचं कार्यकर्ते बोलत आहे. ठाकरे गटाने देखील एम I एमला सहकार्य केल्यामुळे भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण होतं. विभागलेल्या मतांची भर दलित, ओबीसी मतदानातून भरून निघेल अशी अपेक्षा भाजपला आहे. ओबीसी, दलित आणि काही अंशी मराठा मतदान मिळेल यावरच त्यांची आकडेवारी आता गुरुवारी समोर येईल. एम I am पक्षाची मदार मुख्यत्वे मुस्लिम मतदारांवर अवलंबून होती. मात्र सोळा मुस्लिम उमेदवार उभे असल्यानं हक्काची वोट बँक विभागली गेली. दलित मतांची काही प्रमाणात साथ मिळेल अशी एम I एमला अपेक्षा होती. मात्र ती मते प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीची आहेत. मतदारसंघात वंचितचा उमेदवार असल्यानं ती मते एम I एमकडे कितपत वळली असतील याविषयी आता शंका आहे. शिवाय अखेरच्या क्षणी भाजप नको म्हणून मराठा समाजाची मते एम I एमकडे वळतील अशी अटकळ होती. मात्र प्रत्यक्षात मराठा समाजाची मते विखुरली गेल्यानं त्याचा एम आय एमला मोठा फायदा मिळाला नसल्याचं कार्यकर्ते सांगतायत. आता हे सगळं काय निकाल लागणार हे बघणं आता उद्या महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी ए आय न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला लाईक करा.